If you look to me, I look to you. बाबांच्या फोटोखाली वाचलेलं हे वाक्य ह्या कलाकृतीकडे पाहून त्याची प्रचिती आली. दुकानात सर्वात जास्त मनाला भावलेला, आवडलेला हा बाबांचा फोटो. खरंच ज्या कुणी कलाकारानं ही कलाकृती निर्माण केली त्या कलाकाराचं करावं तितकं कौतुक हे थोडं, कारण या कलाकृतीमध्ये बाबा प्रत्यक्षात माझ्याकडं पाहत आहेत याची अनुभूती आल्याशिवाय राहत नाही. बाबांचा चेहरा, मान, हात, डोळे, हावभाव हा जो या कलाकृतीकडे पाहतो त्याला असंच वाटतं की बाबा फक्त आणि फक्त माझ्याकडं पाहत आहेत आणि मलाच आशीर्वाद देत आहेत. जणू काही ते समोर उभे राहून आपल्याला आशीर्वाद देत आहेत याचा अनुभव होतो. तुम्हाला सुद्धा नक्कीच ही कलाकृती आवडली असेल अशी आशा करते. तर बोला जय साईराम, जय साईराम.